ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय दुसरा, सांख्ययोग, स्थितप्रज्ञ भाग दोन. ओव्या आहेत दोनशे एक्क्याण्णव ते दोनशे शहाण्णव आणि गीतेचे श्लोक आहे पंचावन्न आणि छप्पन्न. अर्जुनाने श्रीकृष्णांना स्थितप्रज्ञाची लक्षणे विचारली होती. त्याच्या उत्तरादाखल श्रीकृष्ण आता स्थितप्रज्ञाची लक्षणे सांगायला सुरुवात करणार आहेत. श्लोक पंचावन्नवा. श्री भगवान उवाच प्रजहाति यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान आत्मन्येवात्मना तुष्ट स्थित प्रज्ञस्तदोच्युते. श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुना, मनामध्ये असलेल्या सर्व इच्छा जेव्हा निःशेष टाकून देतो व स्वतः स्वरूपाच्या ठिकाणी संतुष्ट होतो तेव्हा त्या पुरुषाला स्थितप्रज्ञ असे म्हणतात. श्लोक छप्पन्नवा. दुःखेष्वनुद्विग्न मना सुखेषु विगत स्पृह वीतराग भय क्रोध स्थितधीर्मुनिरुच्यते. दुःखे आली असताना ज्याचे मन उद्विग्न होत नाही, सुखे आली असता जो त्यांच्याविषयी निरीच्छ असतो, प्रीती भय क्रोध ही ज्याची गेलेली असतात त्याला स्थितप्रज्ञ मुनी म्हणावे.
म्हणे अर्जुना परियेसी, जो का अभिलाषू प्रौढ मानसी, जो अंतराय स्वसुखेसी करीत असे.
श्रीकृष्ण म्हणाला, अर्जुना ऐक, मनात जी उत्कट विषयासक्ती असते ती आत्मसुखात अडथळा आणते.
जो सर्वदा नित्यतृप्तु अंतःकरण भरितु, परी विषया माझी पतितु जेणे संगे कीजे.
जो सदा तृप्त असतो, ज्याचे अंतःकरण नेहमी आनंदाने भरलेले असते, परंतु अशा जीवात्म्याचेही ज्याच्या म्हणजे कामाच्या संगतीने विषयामध्ये पतन होते,
तो कामू सर्वथा जाये, जयाचे आत्मतोषी मन राहे, तोची स्थितप्रज्ञ होये पुरुष जाणे.
तो काम त्याचा सर्वथैव गेलेला असतो व ज्याचे मन निरंतर आत्मसुखात निमग्न राहते तोच पुरुष स्थितप्रज्ञ होय असे समज.
नाना दुःखी प्राप्ती जयासी उद्वेगू नाही चित्ती, आणि सुखाची या आरती अडपैजेना.
कितीही दुःखे प्राप्त झाली तरी ज्याचे चित्त खिन्न होत नाही आणि जो सुखाच्या प्रबळ इच्छेने कधी अडकला जात नाही.
अर्जुना तयाच्या ठाई काम क्रोधू सहजे नाही, आणि भयाते नेणे काही परिपूर्ण होतो.
अर्जुना, त्याच्या ठिकाणी स्वभावतःच कामक्रोध नसतात आणि त्याला भय हे केव्हाच माहीत नसते, असा तो परिपूर्ण होय.
ऐसा जो निरवधी तो जाणपा स्थिर बुद्धी, जो निरसूनी उपाधी भेद रहितो.
असा जो अमर्याद आहे व जो देह प्रपंचादी उपाधी सोडून भेदरहित झालेला असतो तो स्थिरबुद्धी होय असे समज.
स्थितप्रज्ञ पुरुष म्हणजे भावनाशून्य मनुष्य अशी समजूत झालेली असते. प्रज्ञा स्थिर होणे म्हणजे भावनाशून्य होणे नव्हे. सामाजिक कर्तव्य अहंकार व स्वार्थी वृत्ती सोडून करणं व ती करीत असताना प्राप्त होणाऱ्या सुखदुःखाने बुद्धी विचलित होऊ न देणे यासाठी बुद्धी स्थिर होण्याची आवश्यकता आहे. स्थितप्रज्ञाची लक्षणं सांगताना भगवंत म्हणतात की स्थितप्रज्ञ मनुष्य मनातील सर्व इच्छा टाकून देतो व स्वरूपाच्या ठिकाणी संतुष्ट झालेला असतो. तो दुःखाने डळमळत नाही. सुखप्राप्ती झाली तरी त्याबाबत निरीच्छा असतो व प्रीती, भय व क्रोध वगैरे विकार त्याच्या ठाई असत नाहीत. श्रीकृष्णाने गीतेमध्ये स्थितप्रज्ञाची लक्षणे सांगताना इंद्रिय निग्रहावर भर दिलेला आहे. लक्षण पहिलं पंचावन्नाव्या श्लोकात आलेलं आहे. स्थितप्रज्ञ मनातील सर्व इच्छांचा त्याग करतो आणि स्वरूपाच्या ठिकाणी संतुष्ट होतो. दुसरं लक्षण छप्पन्नाव्या श्लोकात आलेलं आहे. स्थितप्रज्ञ सुखदुःखाने डगमगून जात नाही, त्याची समबुद्धी झालेली असते, तो निर्द्वंद्व झालेला असतो. अशी दोन लक्षणं श्रीकृष्णाने या दोन श्लोकात सांगितलेली आहेत. स्थितप्रज्ञ कसा ओळखावा हा जो अर्जुनाने प्रश्न विचारलेला आहे त्याचे उत्तर या दोन श्लोकात भगवंतांनी दिलेले आहे. पंचावन्नाव्या श्लोकात ते म्हणतात की स्थितप्रज्ञ मनातील सर्व कामनांचा त्याग करतो व आत्मसाक्षात्काराने आपल्या स्वरूपाच्या ठाई संतुष्ट राहतो. छप्पन्नाव्या श्लोकात सांगतात की कर्मे करीत असतानाच त्याला येणाऱ्या सुखदुःखांच्या प्रसंगी तो समबुद्धी धारण करून राहतो. तो कर्मांचा त्याग करून वनात जात नाही. ज्ञानदेवानी मनातील इच्छांचा त्याग करणे या पहिल्या लक्षणाचे स्पष्टीकरण करताना मनातील इच्छांचा मनुष्य त्याग का करू शकत नाही ते सुरुवातीला सांगितलेले आहे. मनात उत्कट विषयासक्ती असते, त्यामुळे मन विषयामागून वाहत जाते आणि मग आत्मस्वरूपाला दुरावतं. विषयातून सुख मिळवण्याच्या मनुष्याच्या प्रवृत्तीलाच पायाबंद घातला पाहिजे. मन विषयांच्या मागून जाऊ देता उपयोगी नाही, कारण विषय शाश्वत सुख देऊ शकत नाही. आज जी गोष्ट प्रिय वाटते तीच गोष्ट उद्या अप्रियही वाटू शकते. त्यामुळे विषयांपासून नेहमी सुख मिळू शकत नाही. मनुष्य विषयांपासून अलिप्त झाला की त्याला आत्मसुखाचा प्रत्यय येतो, पण मनात इच्छा आशा निर्माण झाल्या की मनुष्य विषयांकडे ओढला जातो व पतित होतो. म्हणून विषयांमधून सुख मिळवण्याची ज्याची इच्छा नाहीशी होते तो मनुष्य स्थितप्रज्ञ असतो. अंतःकरण नित्यतृप्त असलेला असा उच्च पातळीवर असणारा मनुष्य सुद्धा विषयांच्या मागे गेला की त्याचे पतन होते. तेव्हा तो कामू सर्वथा जाये अशी स्थिती प्राप्त झाली पाहिजे. दुसऱ्या लक्षणाचे समबुद्धीचे स्पष्टीकरण करताना ज्ञानदेव म्हणतात की स्थितप्रज्ञ मनुष्य दुःख प्राप्त झाले म्हणून दुःखी होत नाही व सुख प्राप्त झाले म्हणून सुखाने हुरळून जात नाही. ही गोष्ट केव्हा साध्य होईल? तर मनुष्य विषयामधून सुख मिळवण्याची प्रवृत्ती सोडून देईल तेव्हा.
विषयांचीच इच्छा नसल्यामुळं तो विषय मिळाला तर तो आनंदाने हुरळून जाणार नाही किंवा नाही मिळाला तरी दुःखी होणार नाही. ज्ञानदेव म्हणतात की अर्जुना तयाच्या ठाई कामक्रोधू सहजे नाही. त्याच्या ठिकाणी काम आणि क्रोध सहजच राहत नाहीत. विषय मिळाला की आणखी विषय मिळावेत असा काम निर्माण होतो, म्हणजे इच्छा निर्माण होते व ते इच्छित विषय नाही मिळाले की त्यामुळे मनात क्रोध निर्माण होतो. पण अशी विषय मिळवण्याची इच्छाच नसेल तर मनुष्य आपोआपच कामक्रोधांच्या तडाख्यातूनही सुटेल. विषय सुटण्याकरता देहबुद्धी नाहीशी व्हायला हवी. मनुष्य जोपर्यंत देहाला प्राप्त होणाऱ्या सुखातच अडकून राहिलेला असतो तोपर्यंत त्याची बुद्धी स्थिर होणार नाही. आता या दोन लक्षणांचे स्पष्टीकरण पुढच्या श्लोकांमध्ये भगवंत उदाहरण देऊन करणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.